धक्कादायक! अमेरिका भारताच्या निवडणुकीवर प्रभाव टाकतोय का? बायडन प्रशासन भारताच्या निवडणुकीत हस्तक्षेप करतंय का? भारतातील मतदान वाढवण्यासाठी 21 दशलक्ष डॉलर्सची म्हणजे सुमारे 170 कोटी रुपयांची देण्याच्या निर्णयामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. पण हे पैसे नेमके कशासाठी आणि कोणासाठी? चला, संपूर्ण प्रकरण समजून घेऊया. अमेरिकेच्या सरकारच्या अहवालानुसार बायडन प्रशासनाने भारतातील मतदार सहभाग वाढवण्यासाठी 21 दशलक्ष दिले आहेत. पण भारतातील मतदान टक्केवारी आधीच चांगली आहे. मग अमेरिकेला यात रस आहे का? भारत आणि अमेरिकेतील मतदान टक्केवारीची तुलना. भारत 2019 लोकसभा निवडणूक 67%, अमेरिका 2020 अध्यक्षीय निवडणूक 66%. भारताच्या लोकशाहीला आधीच मजबूत जनाधार आहे. मग हा निधी लोकशाहीसाठी आहे की काही वेगळाच अजेंडा आहे? माजी अमेरिकी अध्यक्ष donald trump यांनी या निधीवर तीव्र तक्रार केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा अमेरिकी करदात्यांचा पैसा वाया घालवणारा निर्णय आहे आणि यात राजकीय हस्तक्षेपाची शक्यता आहे. दरम्यान भारतातही वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. Bjpच्या मते हा निधी विरोधी पक्षांना मदत करण्यासाठी दिला जात आहे, तर congress या निधीचा वापर कसा होतोय याबाबत स्पष्टता मागत आहे. ही पहिलीच वेळ नाही जेव्हा अमेरिका इतर देशांमध्ये निवडणुकीसाठी निधी देत आहे. USAID म्हणजेच United States Agency for International Development अनेक देशांमध्ये लोकशाही वाढवण्यासाठी निधी देते. पण काही तज्ज्ञांचं मत आहे की USAID हा अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांचा भाग आहे आणि परकीय सरकारांवर प्रभाव टाकण्यासाठी याचा वापर केला जातो. USAIDच्या निवडणूक फंडिंगचा इतिहास. युक्रेन, लोकशाही प्रकल्पांसाठी निधी. अफगाणिस्तान, निवडणूक सुधारणा. आफ्रिकेतील देश, निवडणूक निरीक्षणासाठी गुंतवणूक. मग हा निधी फक्त मतदार जागरूकतेसाठी आहे की यामागे काही मोठा गेम आहे? यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण होतो की भारताच्या निवडणुकीत परकीय शक्तींचा काहीही हस्तक्षेप असावा का? भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि गेले कित्येक दशकांपासून स्वबळावर निवडणुका घेत आहे. मग अमेरिकेच्या निधीचा हस्तक्षेप देशाच्या सार्वभौमत्वावर परिणाम करेल का? भारताच्या निवडणुका कोणाच्या ताब्यात असाव्यात का? भारताची की परकीय शक्तींच्या ताब्यात असाव्यात का? तुम्हाला काय वाटतं? ही खरी लोकशाहीसाठी मदत आहे की यामागे काही वेगळाच हेतू आहे? कमेंट्समध्ये तुमचे विचार सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे मत कमेंट्समध्ये सांगा. या मोठ्या घडामोडीबद्दल इतरांनाही माहिती द्या म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.